श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर. वाचक मनीषा ससनकर. भाग 5. ठाईच बैसोनी आळवीन तुजं. तुकोबांची जनसेवा. वडिलांचे श्राद्ध. नामदेवे केले स्वप्नामाजी जागे. नंतर तुकोबांनी अरण्यात जाणे सोडून दिले व ते घरीच राहू लागले. पण ते काही उद्योगधंदा करीत नसत. त्यांनी जनसेवेचे व्रत अंगीकारले. कुणी साधू, महात्मा, कीर्तनकार, प्रवचनकार, पुराणिक गावात आला तर त्याच्या जेवणाखाण्याची व्यवस्था ते स्वतः करीत. त्याचे स्नानपान नीट होण्यासाठी ते मदत करीत. त्यांच्या कीर्तनात टाळ घेऊन मागे उभा राहून साथ करी. प्रवचनात मशाल धरून ते उभे राहावे. अंगण व देऊळ झाडावे. श्रोते व दर्शनार्थी यांची पादत्राणे सांभाळावी. अशा प्रकारे ते कैक सेवा करीत असत. लोकांना त्यामुळे चर्चेला व करमणुकीला आणखी एक नवा विषय आयताच मिळाला. कुणी त्यांची प्रशंसा करीत तर कुणी टिंगल करीत. पण तुकारामांचे मात्र तिकडे लक्षच नसे. उलट त्यांना कुणीही कसलेही काम सांगितले तरी ते आपला वेळ खर्च करून अंग मोडून ते करून देत असत. हा त्यांचा नवा उद्योग आवलीला मुळीच पसंत नव्हता. पण नवरा गावातच फिरतो व त्याच्यामागे रानावनात शोधीत जाणे तर चुकले असा विचार करून ती गप्प बसली. एके दिवशी असे झाले की अंगणाच्या भिंतीच्या आडोशाला आवली आंघोळ करत होती. आंघोळीनंतर बदलावयाचे लुगडे तिने चुन्यावर चुन्या करून भिंतीवर ठेवून दिले होते. बाहेर अंगणात तुकोबा एकटेच भजन करीत बसलेले होते. त्याचवेळी एक ब्राह्मण स्त्री तिथे आली व त्यांना म्हणाली की, अहो, मी गरीब असून माझ्याजवळ एकच लुगडे आहे, दुसरे नाही, तरी कृपा करून एखादे जुने पाने लुगडे द्याल तर मोठे उपकार होतील. तेव्हा तुकोबांनी बोटाने तिला भिंतीवरचे लुगडे दाखवून खुणेने ते घेऊन आणण्यास सांगितले. वर पुन्हा काही न बोलण्याची खूण केली. ती स्त्री लुगडे ओढून घेऊन गुपचूप निघून गेली. लगेच तुकोबाही उठले व नदीकिनारी जाऊन बसले. इकडे आवलीची आंघोळ आटोपल्यानंतर तिने भिंतीवर पाहिले तर ते लुगडे नव्हतेच. तिच्या मनात धस्स झालं. नवऱ्याला हाक मारावी तर त्याचाही भजनाचा आवाज येत नव्हता. ती धूर्त असल्यामुळे तिने बाहेर काय प्रकार झाला असावा तो तर्काने जाणला, कारण त्या ब्राह्मण स्त्रीचा आवाज तिनेही ऐकला होता. तिला अत्यंत दुःख झाले. ती मनात म्हणाली, कुणाला हाक मारावी तर घरात दुसरे कोणीच नाही. कामवाली बाई शेणी गोळा करण्यासाठी गेली. महादेव धाकट्या भावाला घेऊन नदीवर आंघोळीला गेलेला.
दोन्हीही मुली आपापल्या सासरी आहेत आणि हा वैरी तुकाराम तर सर्व जन्मालाच पुरलेला आहे. अंगात कर्तृत्व तर काही नाही, पण मला माहेरहून आणलेली वस्तू वाटून टाकतो. उपासमारीने बायको मेली त्याचीही त्याला काही लाज नाही, पण माझ्यापेक्षा ती पुण्यवती होती म्हणून माझ्या आधी ती निघून गेली व ती बिचारी सुटली. मी मात्र मोठीच दुर्दैवी ठरले. बाहेर लोकांची वर्दळ असताना आता घरात तरी कशी मी जाणार, असा विचार करीत ती ओल्यात्यानेच कुडकुडत दगडावर बसून राहिली. तेवढ्यात अंगणाबाहेरून व्याह्यांची हाक ऐकू आली. अहो जिजाई, आम्ही लग्नाला निघालो आहोत, तरी तयार व्हा. असे बोलून ते लोक अंगणात बसले. आवलीची स्थिती मात्र अशी झाली की यावेळी पृथ्वी दुभंगून आपल्याला पोटात घेईल तर बरे. याचवेळी तिच्या अंगावर पांडुरंगाने बहुमूल्य असा पितांबर टाकला. ती आश्चर्यचकित झाली आणि मनात म्हणाली की ही निश्चितच त्या काळ्याची करणी आहे. मला नेहमी असे जादूचे खेळ दाखवतो, पण मी मात्र त्याला बधणार नाही, कारण माझ्या पतीला त्यानेच वेडा करून ठेवलेला आहे. असो. मग ती तो पितांबर नेसून घरात गेली. घरातून गूळ पाणी आणून पाहुण्यांसमोर आणून ठेवले व म्हणाली, आमची घरची सर्व कामे उरकून निघण्यास अजून जरा वेळ लागेल, तरी तुम्ही पुढे व्हा, आम्ही येतो मागून. त्यावर ते लोक निघून गेले. तुकाराम जे नदीकाठी भजन करीत बसले होते ते रात्री एक प्रहर लोटल्यावर गुपचूपपणे देवळात येऊन बसले. आवलीला तुकोबांची चाहूल लागताच तिने भाजी भाकरीचे ताट तयार करून मुलाच्या हाती देवळात धाडून दिले. चार घास पोटात टाकून तुकाराम रात्री उशिरापर्यंत देवापुढे भजन करीत बसले होते. मग केव्हा तरी त्यांचा डोळा लागला. दुसऱ्या दिवसापासून तुकारामांची जनसेवा पूर्ववत चालूच राहिली. त्यांना हे कळत होते की आपल्या अशा वागण्यामुळे कुटुंबियांना फार त्रास होतो, पण देहस्वभावापुढे तो विचार मावळून जात असे. मग ते दुसऱ्यांना मदत करण्यासाठी तहान भुकेची पर्वा न करता धावून जात. कुणी एखादा थकलेला वाटसरू दिसला तर त्यांनी त्याच्या जवळचे ओझे आपल्या शिरावर घेऊन त्याच्या मुक्कामापर्यंत सोबत करावी. पावसात कुणा परक्या पातस्थाला चावडीवर, देवळात किंवा आपल्या घरी न्यावा. यात्रेकरूंची सेवा करावी, पाय रगडावेत, कधी मुंग्यांना साखर घालीत फिरावे, कुणाची चुकलेली गुरे शोधून द्यावीत, असे त्यांचे नित्य उद्योग चालू असत. एकदा एक म्हातारी काठी टेकत टेकत कशीबशी चालली होती. तुकोबांनी तिला पाहिले आणि म्हटले, आई, तुला कुठे जायचे आहे ते सांग, म्हणजे मी तुला पाठुंगळी बसवून तिथे घेऊन जातो आणि सोडतो.
म्हातारी म्हणाली, अरे लेकरा, मी तेल आणण्याकरिता वाण्याकडे जाते आहे, तर तेवढे तेल मला आणून the less तर बरं होईल. तुकोबा म्हणाले की तू इथेच थांब, मी तेल घेऊन येतो. त्यांनी तिच्याकडून पैसे आणि भांडे घेतले व बाजाराच्या दिशेने गेले. थोड्या वेळाने त्यांनी तेल आणून म्हातारीला दिले. ते घेऊन ती आपल्या घरी निघून गेली व तुकाराम आपल्या उद्योगाला लागले. ज्या म्हातारीला तुकोबांनी तेल नेऊन दिले होते तिने ते 8 दिवस पुरेल एवढेच तेल घेतले होते. पण 3 आठवडे उलटले तरीही तेल संपतच नव्हते. तेव्हा म्हातारीला मोठे नवल वाटले. तिने ती गोष्ट शेजाऱ्यापाजाऱ्यांना सांगताच त्यांनाही नवल वाटले. मग खरे खोटे काय आहे ते पहावे म्हणून त्यांनीही काही बाही वस्तू व धान्य तुकारामांकडून आणून घेतले. तेव्हा त्यांनाही तसाच अनुभव आला. मग ती ही गोष्ट तोंडातोंडी सर्वत्र गावभर पसरली. त्याचा परिणाम असा झाला की ज्याने त्याने उठावे आणि आपले काम तुकोबांना सांगावे. त्यामुळे ते एखाद्या बैलासारखे दिवसभर फुकटात राबत असत. त्यांना जेवणखाण करायलासुद्धा सवड मिळेना. मग विश्रांती तरी कुठली? रात्री उशिरा देवळात भुईवर अंग टाकले की तेवढीच विश्रांती. ही गोष्ट जेव्हा आवलीच्या ध्यानी आली तेव्हा तिचा संताप अनावर झाला. आपल्या नवऱ्याला लोक राबवून घेतात आणि तिने काही जणांना विचार चांगलेच फैलावर घेतले. तेव्हा त्यांनी तिला सांगितले, अहो जिजाबाई, आपल्या नवऱ्याला आवर घालण्याऐवजी आमच्यावर का राग काढता? अहो, याने जर अशा लष्कराच्या भाकऱ्या भाजण्यासाठी नकार दिला व स्वतःच्या प्रपंचात लक्ष घातले तर मग कोण त्याला काय काम सांगेल, सांगा बरे. आणि दुसरी गोष्ट अशी की याच्या हाताला बरकत आहे म्हणून लोक त्याच्याकडून कामे करून घेतात. तो तर कुणालाही नकार देतच नाही. आपलाच दाम खोटा असेल तर इतरांवर राग काढला तरी त्याचा काहीच उपयोग नसतो. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या फुटक्या नशिबाला बोल लावीत ती मात्र गप्प बसली. पुढे एकदा असेच झाले की तुकारामाच्या वडिलांची श्राद्धतिथी आली. आवलीने त्यांना आठवण करून दिली व हे सुद्धा सांगितले की घरात सामान संपले आहे. तेव्हा ते म्हणाले की मी रानात जातो व काही भाजी फळे वगैरे घेऊन येतो, त्याचा स्वयंपाक करून पितरांना नैवेद्य दाखवू. असे सांगून ते घराबाहेर पडले. वाटेत एका शेतकऱ्याकडे कापणी चालली होती. तो सहजच म्हणाला की अरे तुक्या, तुला वेळ असला तर आपण कापणीला ये ना, सर्वांबरोबर तुलाही वाटणीचा गहू देईन. तुकारामांनी ते मान्य केले व ते कामाला लागले. पण कोणत्या कामासाठी निघालो होतो हे सुद्धा ते विसरून गेले होते. 2-4 घटका वाट पाहून आवली इकडे कंटाळली आणि त्याच्या नावाने शिव्यांची लाखोली वाहू लागली.
मेला फुकट खाऊ बाहेर कुठेतरी भटकत राहिला असेल आणि इथे पितर मात्र आज उपाशीच राहतील. जगाची कामे करायला मात्र त्याला अति बळ असते आणि त्याला परके झालो, हे कुठल्या कर्माचे फळ आहे? अरे देवा, हे सगळं देवच जाणे. तेव्हा पांडुरंगाला तिची दया आली आणि असे झाले की त्याने तुकारामाचे रूप धरले व शिधा सामग्रीचा मोठा बोजा माथ्यावर घेऊन घरी आला व आवलीला हाक मारून म्हणाला की अगं, हे सर्व सामान घे व स्वयंपाक कर, मी तोपर्यंत चार जणांकडून भांडी घेऊन येतो. आवलीने बाहेर येऊन पाहिले तेव्हा स्वयंपाकाची सामग्री भरपूर होती. ती स्वयंपाकाची तयारी करू लागली. तोपर्यंत तुकाराम रूपी देव भांडी घेऊन आला व तिला म्हणाला की ही भांडी घे, तोपर्यंत मी चार लोकांना पंक्तीसाठी आमंत्रणे करून येतो. आणि तो पुन्हा घराबाहेर पडला व घरोघरी जेवणाचे आमंत्रण करू लागला. तेव्हा गावकऱ्यांना मोठे नवल वाटले. ते विचार करू लागले की या तुक्याला मागचा पुढचा काहीच विचार नाही. घरी सामान नसताना सर्व गावाला मात्र जेवायला बोलावतो आहे, याला काय म्हणावे? कुणाला वाटेल की आता खरोखरच तुकोबाने संसारात मन घातले असावे. अशी सर्वत्र चर्चा होत असताना शेवटी प्रत्यक्षच वस्तुस्थिती पाहावी म्हणून लोक जमून तुकोबाच्या घरी गेले. तेव्हा तुकाराम रूपी देवाने सर्वांचे स्वागत केले व सर्वांची पोटभर जेवणे झाली. विडे घेऊन घरी जाताना ते म्हणाले की जिजाबाई, आजपासून काळजी सोडून द्या. तुकारामाने आता प्रपंचात लक्ष घातले आहे. मग गड्यासुद्धा सर्व जेवले. येणाऱ्या जाणाऱ्याला व गुराढोरांना सुद्धा अन्न वाढून झाल्यावर वेशधारी पांडुरंगाने सांगितले की भांडी ज्याची त्याला मी पोचती करून येतो. आणि तो निघून गेला. तो गेलाच. इकडे मात्र दिवसभर काम करून शेतकऱ्याने दिलेले धान्य घेऊन तुकाराम घरी आले. डोक्यावरील बोजा उतरून ते पत्नीला म्हणाले, याचा स्वयंपाक कर व पितरांना नैवेद्य दाखव. असे म्हणून आवलीला आश्चर्य वाटले व ती बोलली की अहो, असे काय सांगता, तुम्हाला तर वेड लागले की नाही? तुम्हीच तर सर्व शिधा सामग्री व भांडी आणलीत, पुन्हा गाववाल्यांना आमंत्रणे देऊन जेवू घातले व भांडी परत करून आता आला आहात. आता मात्र आश्चर्य करण्याची वेळ तुकोबांवर आली. पण त्या भक्ती शिरोमणीने खरा काय प्रकार घडला असावा तो जाणला आणि पाणीसुद्धा न घेता तो विठोबाचा धावा आरंभला. तेव्हा तात्काळ श्रीहरी प्रकट झाला. तुकारामांनी त्यांचे पाय धरले. जिजाईने पाने वाढून आणली व तिघांनी एकत्र भोजन केले. भोजन केल्यानंतर त्यांना आशीर्वाद देऊन भगवंत पुन्हा गुप्त झाले.
तुकारामांचा दिनक्रम दुसऱ्या दिवसापासून पुन्हा नेहमीसारखा चालू झाला. एके दिवशी तुकोबा नेहमीप्रमाणे देवाची शेजारती करून झोपले होते. तेव्हा त्यांनी स्वप्नात असे पाहिले की पांडुरंग एका व्यक्तीसह आपल्याकडे आलेला आहे. देवाने त्यांना हलवून जागे केले. ते अंथरुणावरून वर उठून बसले तेव्हा ते दोघेही त्यांच्यासमोर बसले. देव म्हणाला, तुक्या, हा माझा अंतरीचा जिवलग भक्त नामा आहे. याने पृथ्वीवर असताना अशी प्रतिज्ञा केली होती की 100 कोटी अभंगाची रचना करावी. मी त्यासाठी त्याला काव्यस्फूर्तीही दिली. पण 94 कोटी व 9 लाख एवढी रचना केल्यावर त्याची आयुष्यमर्यादा संपली आणि ते कार्य अपूर्ण राहिले. अजून 5 कोटी 91 लाख एवढी रचना करावयाची बाकी आहे. तरी तेवढी तू पुरी कर. त्यासाठी तुला स्फूर्ती मी देईन. यामुळे अनेकांचा उद्धार होईल. आता तू इतर अनावश्यक व्यावहारिक बोलणे बंद कर व काव्यरचनेला सुरुवात आज सकाळपासूनच कर. असे सांगून ते दोघेही अदृश्य झाले. परंतु जे घडले त्याचा विचार करीत तुकाराम मात्र पहाटेपर्यंत जागेच होते. नित्याप्रमाणे स्नान, काकड आरती, देवाची पूजा वगैरे सर्व आटोपल्यावर ते दौत, लेखणी, कागद वगैरे सर्व लिहिण्याचे साहित्य घेऊन बसले आणि त्यांनी कृष्णाच्या गोकुळातील बालक्रीडांचे वर्णन करण्यास आरंभ केला. देवाची कृपा असल्याकारणाने त्यांना काव्यरचनेसाठीच काहीच प्रयत्न करावे लागत नसत. पुढे पुढे तर त्यांचे नित्याचेच बोलणेसुद्धा काव्यमय होऊ लागले. देवळात कीर्तनकार बुवांना जर एखाद्या वेळी एखादी रचना वेळेवर सुचली नाही तर तुकोबा तिथल्या तिथे ती रचना रचून पूर्ण करीत. सर्व लोकांना या गोष्टींचे फार नवल वाटू लागले. हळूहळू त्यांची कीर्ती चहुदिशांना पसरली. तुकारामांचे अभंग लोकांच्या मुखी झाले. अत्यंत सोप्या व साध्या शब्दातील त्या रचनांनी लोकांना वेडच लावले. अशा प्रकारे भाग 5 पूर्ण झाला.